Nagpur जिल्ह्यातल्या कन्हान नदीत बुडणाऱ्या एका 16 वर्षाच्या मुलाचा पोलिसांनी जीव वाचवलाय. हा मुलगा नदीत बुडत असताना जुनी कामठी पोलीस ठाण्यातील शिपाई प्रवीण रणदिवे यांनी नदीत उडी मारून त्याला सुखरूप नदीबाहेर काढलं. पोलीस शिपायाच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. रोशन इतवारीलाल बघेल, वय वर्षे 16, हा 7 मित्रांसह बुधवारी कन्हान नदीकाठी सहलीसाठी आला होता. दरम्यान मित्रांसोबत रोशन नदीत पोहण्यासाठी उतरला. पोहताना खोल पाण्यात तो वाहू लागला. घटनेची माहिती लगेच जुनी कामठी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक रमेश दुबाडे आणि शिपाई प्रवीण रणदिवे यांना मिळाली. त्यांनी लगेच घटनास्थळी दाखल होत कन्हान नदी पात्रातील खोल पाण्यात उडी घेऊन रोशनला सुखरूप बाहेर काढलं. जुनी कामठी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे 16 वर्षीय तरुणाला जीवनदान मिळालंय. जुनी कामठीचे प्रभारी ठाणेदार संजय सिंग यांनी आणि नागरिकांनी पोलीस शिपाई प्रवीण रणदिवे यांच्या धाडसाचं कौतुक केलं आहे.
हा, मला साधारण दुपारी 3 वाजण्याच्या सुमार, 3:15 वाजण्याच्या सुमारास बीट मार्शल आमचे शेंडे आणि संजय मेजर यांचा कॉल आला की CFSL आलेला आहे एक आणि त्यामध्ये कन्हान नदी पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह चालू आहे आणि त्याच्यामध्ये एक मुलगा, 16 वर्षाचा मुलगा अडकलेला आहे, त्यामुळे तात्काळ तिथे या. मग डे अधिकारी म्हणून मी आणि रणदिवे पोलीस कॉन्स्टेबल यांना वाघ हे पीटर मोबाईल आम्ही घेऊन घटनास्थळी तात्काळ गेलो. 2 लोक व आमचे पोलीस स्टेशनचे रणदिवे कर्मचारी यांनी कसलाही विचार न करता खाकी ड्रेसवर असताना सुद्धा खाकी कपडे काढून ठेवले बाजूला आणि तात्काळ पीटर मोबाईलमधील रस्सी घेऊन व त्याच ठिकाणी याची गाडी आली ती फायर ब्रिगेडची. फायर ब्रिगेडच्या गाडीमध्ये जे ट्यूब होतं आणि जॅकेट होतं ते त्या मुलाच्या अंगात घालून त्याला बाहेर काढण्यासाठी घेऊन जाऊन त्या मुलाला रस्सीच्या साहाय्याने व ट्यूबच्या साहाय्याने सुखरूपरित्या बाहेर काढलं.
सर्व साधारणतः 3:30च्या दरम्यान 112ला कॉल आला होता. त्या संदर्भात डे अधिकारी आपले PSI Dubale sir हे आणि आमचे बाकी संबंध कर्मचारी घटनास्थळी गेलो होता. आम्हाला पिलर नंबर 2च्या कणांचा जो पिलर 2 आहे तिथे एक जो 14 वर्ष 15 वर्षाचा मुलगा जो आहे तो बुडत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यावेळेस आम्ही त्यांना जाऊन तिथं काही नागरिक होते, त्या नागरिकांनी आणि माझ्या आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली मी पाण्याचा अंदाज न घेता, जीवाची पर्वा न करता मी तिथं तात्काळ माझे कपडे वगैरे काढले आणि त्या मुलाला पीटर मोबाईलमध्ये जी रस्सी होती त्याच्या साहाय्याने त्या मुलास सुखरूप बाहेर काढले.